नमस्कार. राकेशने ज्या गुंडांकडून उसने पैसे घेतलेले असतात ते गुंड राकेशला सतत फोन करत असतात. राकेश त्या गुंडांचा फोन उचलत नसतो आणि अशातच आता राकेशचा वाजणारा फोन अंजलीला ऐकायला येतो. अंजली लगेचच म्हणत असते, काय हो, तुमचं लक्ष कुठं आहे? फोन वाजतोय तुमचा, काहीतरी महत्त्वाचा असेल, उचला. त्यावर राकेश अंजलीला म्हणत असतो, राणी सरकार, अहो तितकंही महत्त्वाचं नाही आहे, असं म्हणत राकेशने तो फोन कट केलेला असतो. अंजली म्हणत असते, कसं आहे ना, कधी कधी आपल्याला असं वाटतं तो फोन महत्त्वाचा नसेल, पण तो महत्त्वाचा असू शकतो हा. त्यावर राकेश म्हणत असतो, हो हो, कळतंय मला काय म्हणायचं आहे तुला. आणि अशातच आता राकेश फोन सायलेंटवर टाकतो. समोरून ते गुंड सतत राकेशला फोन करत असतात, पण सायलेंटवर असल्यामुळे राकेश विसरून जातो की आपल्या खिशात मोबाईल सायलेंटवर आहे. आणि अशातच आता शेवटी हा नालायक माणूस आपला फोन उचलत नाहीये हे त्या गुंडांच्या लक्षात आलेलं असतं आणि ते गुंड आता राज शिर्के यांच्या बंगल्याबाहेर आलेले असतात आणि कधी हा राकेश त्या बंगल्यातून बाहेर पडतोय याची वाट पाहत असतात. इकडे आपण पाहतोय आपल्या बंगल्याबाहेर हे गुंड आलेले आहेत हे राकेशला कळतं आणि लगेचच राकेश आता बंगल्याबाहेर येतो. त्या गुंडांना म्हणत असतो, तुम्ही इथे काय करताय? त्यावर ते गुंड म्हणत असतात, नालायका, किती फोन करायचे तुला, एकही फोन आमचा रिसीव्ह करत नाहीयेस आणि आधीचे फोन कट करतोस काय? आमच्याकडनं पैसे घेताना खूपच गोड गोड बोलत होतास, पैसे देवायची वेळ आली त्यावेळेला फोन उचलत नाहीस, फोन कट करतोस, आता बघ काय अवस्था करतो तुझी. आणि लगेचच आता राकेशला त्या गुंडांपैकी दोघांनी धरलेलं असतं आणि तिसरा गुंड राकेशला आता चांगलाच बडवत असतो. राकेश म्हणत असतो, सोडा, तुम्हाला कळतंय तुम्ही कुठे काय करताय? हे राज शिर्केंचं घर आहे, जर आतल्या माणसांना कळालं ना तर तुम्ही तिघं चौघं इथल्या इथे चांगलेच मार खाऊन जाल. त्यावर तो गुंड म्हणत असतो, आम्ही मार खाण्यातले नाही तर मार खिलवणाऱ्यातले आहोत, त्यामुळे तू आमच्या नादी लागू नकोस. पैसा असेल तर आत्ताच्या आत्ता दे, नाहीतर तुझं नरडच दाबतो मी. त्यावर राकेश म्हणत असतो, मला फक्त चोवीस तास द्या, चोवीस तासात तुमचे सगळे पैसे व्याजासकट परत करतो. त्यावर लगेचच आता तो गुंड म्हणत असतो, बघा चोवीस तास म्हणतोयस तू आणि चोवीस तासानंतर मी एक मिनिटही वाट बघणार नाही, जागेवर तुझा मुर्दा पाडीन मी. हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, नक्की नक्की चोवीस तासांच्या आतच मी पैशाचा बंदोबस्त करतो. आता राकेशने एवढी गॅरंटी दिल्यामुळे ते गुंड राकेशला सोडतात.
लगेचच आता राकेश बंगल्याच्या आत येतो, स्वतःशी बोलत असतो, नशीब कुणी पाहिलं नाही, जर कुणी पाहिलं असतं तर माझा गेम ओव्हरच झाला असता. अशातच आपण पाहतोय ते गुंड तिथून निघून गेलेले असतात. राकेशही आपल्या बेडरूममध्ये येतो, तिथे अंजली झोपलेली असते. राकेश स्वतःशी बोलत असतो, काय करू मी, कुठून करू बंदोबस्त एवढ्या पैशांचा. आता अर्णवकडूनही पैसे मागणं योग्य नाहीये, कारण अर्णव तर मला काडीचीही किंमत देणार नाही. आता राहिला प्रश्न अंजलीच्या दागिन्यांचा. जर अंजलीच्या दागिन्यांना मी विकलं तर निश्चितच माझ्याकडे आरामशीर सत्तर ऐंशी लाख रुपये तर सहज येतील. आणि अशातच आता अंजलीच्या कपाटामध्ये असलेले तिचे दागिने राकेश चोरायचा विचार करत असतो, पण बाजूलाच अंजली झोपलेली असल्यामुळे राकेशला ते तितकंसं शक्य नसतं. अशातच आता राकेश हॉलमध्ये येतो आणि तो दारू पित असतो. त्याच वेळेला वरून आजीने राकेशला पाहिलेलं असतं आणि राकेशला पाहून ती स्वतःशी बोलत असते, जावई बापू इतक्या रात्री, तेही मध्यरात्री दारू पितायत, असं त्यांना कधीच पाहिलं नाही मी. नक्कीच कोणतं तरी टेन्शन असेल. मला अंजलीशी या विषयावर बोलायला हवं, पण आता नाही, उद्या सकाळी. अशातच आता आजी झोपायला जात होती, तेवढ्यात राकेश कोणाला तरी फोन लावतो आणि म्हणत असतो, काय करू मी, मला तीस ते चाळीस लाख रुपये हवे आहेत, तेही चोवीस तासांच्या आत. आता राकेशचं हे बोलणं आजीच्या कानावर पडतं. आजी स्वतःशी बोलत असते, तीस ते चाळीस लाख रुपये नेमके या जावईला हवेत कशाला? आणि अशातच आता राकेश पुढे म्हणत असतो, चोवीस तासाच्या आत जर मी तीस ते चाळीस लाखांचा बंदोबस्त नाही केला तर ती माणसं मला मारून टाकतील. हे सगळं ऐकून आजीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आजी स्वतःशी बोलत असते, मला चिंटूशी बोलायला हवं, लवकरात लवकर तीस ते चाळीस लाखाचा बंदोबस्त करायला हवा. आणि अशातच आता लगेचच आपण पाहतोय राकेश पुढे असंही म्हणत असतो, या अर्णवकडून मागायची सोय राहिली नाही, त्याला माझं सगळं सत्य कळालंय, नाहीतर मी या अंजलीला इमोशनल करून नक्कीच अर्णवकडनं तीस चाळीस लाख काय पन्नास साठ लाखसुद्धा मागितले असते. आजी स्वतःशी बोलत असते, आयला या जावयाचं असं कोणतं सत्य आपल्या अर्णवला समजलंय, त्यामुळे हा त्याच्याशी पैसे मागू शकत नाही, नक्कीच याचा पाय कोणत्या तरी बुडत्या कालव्यात आहे. आणि लगेचच आपण पाहतोय राकेश म्हणत असतो, एकदा का ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली ना या सगळ्यांना लाथा मारून मी परदेशात निघून जाणार आहे. हे सगळं ऐकल्यावर आजी म्हणत असते, म्हणजे हा नालायक माणूस आपल्या घरातला एक विषारी नाग आहे, तर याला लवकरात लवकर मला त्याची योग्य ती जागा दाखवून दिलीच पाहिजे. अशातच आपण पाहतोय आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. राकेशकडे खूपच कमी वेळ असतो आणि त्या कमी वेळामध्ये त्याला तेवढी अमाऊंट जमा करायची असते, एकत्रित करायची असते. तो लगेचच आता अंजली किचनमध्ये असताना अंजलीच्या बेडरूममध्ये शिरतो आणि तिचे सगळे दागिने एकत्र करत असतो आणि तो एका कपड्यामध्ये ते दागिने बांधतो आणि तो हॉलमधून आता बाहेर पडत असतो. त्याच वेळेला आजी राकेशला थांबवत म्हणत असते, अहो जावई बापू, अहो थांबा, एवढ्या सकाळ सकाळ कुठे निघालात तुम्ही? नाश्ता नाही केलात तुम्ही? त्यावर हा जो राकेश असतो तो म्हणत असतो, आजी नाश्ता करायला येतो मी थोड्या वेळात, एक महत्त्वाचं काम आहे ते आत्ताच करून येतो. आणि राकेश पुढे जात असतो. आजी म्हणत असते, थांबा, तुम्हाला कुठे जायची गरज नाही आहे आणि हे तुमच्या हातामध्ये पोटली कसली आहे, या कपड्यामध्ये काय गुंडाळले तुम्ही? राकेश घाबरतो. राकेश म्हणत असतो, आजी काय नाही आहे ते. त्यावर लगेचच तिथे आलेली अंजली म्हणत असते, अगं आजी काय उलट तपासणी करतेस तू, काय असणार त्याच्यात? नक्कीच काहीतरी लहान मुलांना दान देण्यासाठी त्यांनी काहीतरी आणलं असेल, हो ना? आणि अशातच राकेश म्हणत असतो, राणे सरकार अगदी बरोबर बोलताय तुम्ही, रस्त्यावर काही अनाथ मुलं असतात ना, त्यांनाच देण्यासाठी काहीतरी खाऊ घेतलाय मी. त्यावर आजी म्हणत असते, एवढं पुण्याचं काम करताय तुम्ही, मग असं लपवून का करताय? चार चौघात केलं तर चार लोकांना कळेल आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो, मग चार लोक अजून दान करतील, अशाने काय होईल, समाजामध्ये खूप चांगली वृत्ती निर्माण होईल. राकेश म्हणत असतो, आजी माझी आजी म्हणत होती आपण दान करतो ना ते या कानाचं या कानाला कळता कामा नये. त्यावर लगेचच अंजली म्हणत असते, पाहिलं आजी, यांच्या आजीचे किती चांगले विचार होते. त्यावर लगेचच आता अंजलीची आजी म्हणत असते, खरं तर हे योग्यच आहे, पण मला पाहायचं आहे तुम्ही रस्त्यावरच्या लहान मुलांसाठी नेमका कोणता खाऊ घेऊन चालला आहात. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, आजी पुढच्या वेळेला नक्की दाखवी ना, आता मी निघतो. आणि अशातच आता राकेश दारापर्यंत पोहोचलेला असतो. दारातून पाय तो बाहेर टाकणारच असतो, तेवढ्यात अर्णवने राकेशला अडवलेलं असतं आणि तो म्हणत असतो, जीजू इतकी का घाई करताय तुम्ही? जर आजीला पाहायचं आहे या पोटलीमध्ये काय आहे तर दाखवा ना.
मलाही तुमचा खूप अभिमान वाटतो. आता अर्णवने अडवल्यामुळे राकेशला बाहेर जाता येत नसतं आणि लगेचच आता अर्णव राकेशच्या हातातून ती कापडाची पोटली जणू हिसकावून घेत म्हणत असतो, आजी आता आपण बघूया जीजू नेमकं काय घेऊन चालले होते लहान मुलांना दान करायला. तेवढ्यात सगळ्यांना उत्सुकता लागलेली असते की राकेशच्या या पोटलीमध्ये काय आहे. अंजली म्हणत असते, चिंटू मी सांगते ना, यात काही बिस्किटं, काही चॉकलेटं आणि बहुतेक थोडीफार कॅश असेल. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, ताई तुम्ही जर म्हणत असाल तेच जर निघालं ना तर खरंच मला खूप बरं वाटेल. मलाही असं दान करायला खूप आवडतं हां, पण मी आजपर्यंत कधी केलं नाही आहे. पण नेमकं राकेश जिजू काय करतायत हे आज मला बघायचं आहे. आता राकेश प्रचंड घाबरलेला असतो, त्याच्या चेहऱ्यावरून घामाच्या धारा गळू लागतात. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, जीजू तुमच्या चेहऱ्यावरून घामाच्या धारा का गळतायत? अहो एवढा ए सी चालू असतानाही. त्यावेळेला थेट आता ईश्वरी म्हणत असते, आकाश सर ते काय आहे ना, माणूस ज्या वेळेला प्रचंड घाबरतो ना त्याच वेळेला त्याला खूप टेन्शन येतं, त्याचं हार्टबीट वाढतं आणि अशा वेळेला काही होऊ शकतं, हो ना. अशातच आपण पाहतोय थेट चिंटूने म्हणजेच अर्णवने ती पोटली उघड केलेली असते आणि त्या पोटलीमधून आता जे काही बाहेर आलेलं असतं ते पाहून सगळ्यांनाच धक्का बसतो. त्याच वेळेला अंजली म्हणत असते, अहो राकेशजी हे काय आहे? तुम्ही हे माझे दागिने घेतलेत, चुकून हे पोटली उचललीत का? बहुतेक तुमची पोटली आतमध्येच बेडरूममध्ये राहिली असावी, थांबा मी आणते. आणि लगेचच आता अंजली ते पोटली हातात घेत बेडरूमकडे जात असते. त्याच वेळेला आजी म्हणत असते, थांब अंजली, काही गोष्टी तुझ्या लक्षात येत नाहीस कारण तू भोळी आहेस, भाबडी आहेस, याचाच फायदा हा नालायक व्यक्ती घेतो. आता आजीने अंजलीच्या नवऱ्याला नालायक म्हटल्यामुळे अंजली म्हणत असते, आजी हे काय बोलतेस तू? त्यावर आजी म्हणत असते, हो हा नालायक व्यक्ती तुझे दागिने विकायला चालला होता. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, आजी काय बोलताय हे, मी असं का करेन? त्यावर आजी म्हणत असते, मला सगळंच माहिती आहे, तुझा खरा चेहरा माझ्यासमोर आलाय. नालायक माणसा, या घराला विकून या घराची सगळी प्रॉपर्टी तुला एकत्रित करून आम्हा सगळ्यांना लाथाडून तुला परदेशात जायचं आहे आणि चोवीस तासामध्ये तुला तीस ते चाळीस लाख रुपये हवे होते, त्यामुळे तू हे दागिने विकायला चालला होतास. त्यावर लगेचच आता राकेशला कळून चुकलेलं असतं आपला पर्दाफाश झाला आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता राकेश अंजलीला म्हणत असतो, खरं तर राणी सरकार हे सगळं खोटं आहे, मी असं काहीच केलेलं नाहीये. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, बस कर नालायका, मलाही अंजली ताईंना तुझं सगळं सत्य सांगायचं आहे, कसा आहेस तू नेमका. अशातच आता आजी, ईश्वरी आणि अर्णव हे तिघही या राकेशच्या विरोधात जात राकेशला चांगलंच चामटवतात. आजी राकेशला धक्का देत म्हणत असते, पुन्हा जर माझ्या घराच्या आसपास जरी दिसलास ना तर लक्षात ठेव, माझ्या नातीचा नवरा आहेस म्हणूनच तुला अजून मी पोलिसात देत नाही. त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो, आजी पोलिसात देत नाहीये ही चूक करू नकोस, तर याला पोलिसातच दे. त्यावर लगेचच आजी म्हणत असते, चूक होत होती माझ्याकडनं, पण नशीब अर्णव तू थांबवलंस. आता तर मी गप्प बसणार नाही, याला पोलिसात दिल्याशिवाय शांत बसणार नाही. लगेचच आता आजी म्हणत असते, आकाश आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलव. लगेचच आकाश पोलिसांना फोन करतो. घाई गडबडीत पोलीस तिथे आलेले असतात. पोलीस म्हणत असतात, काय झालंय, कोणाला अरेस्ट करायचं आहे? त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, या नालायकाला. पोलीस म्हणत असतात, अहो असं काय करताय, वकील साहेबांना अरेस्ट कसं काय करू शकतो आम्ही आणि काय केलंय त्यांनी? त्यावर लगेचच आता ऐश्वर्या म्हणत असते, या माणसाने आत्तापर्यंत कोर्टाला फसवलंय, हा वकील नाहीच आहे, समाजाला फसवलंय आणि आज हा आमच्या ताईचे दागिने चोरायला घेऊन चालला होता, म्हणजे विकायला. याला तुम्ही आत टाका, चांगलेच फटके द्या, कुत्र्यासारखं तुडवा याला. त्यावर मात्र आता राकेश म्हणत असतो, सोडणार नाही, कोणाला सोडणार नाही, माझ्या बाबतीत असं वागताय काय, आता बघा मी काय करतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच हा राकेश तुरुंगात राहून काय करू शकतो का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.